देशाचा पंतप्रधानच सगळ्यात मोठा बुवा, सरकारकडून भोंदूगिरी आणि अंधश्रद्धांना खतपाणी, संजय राऊतांची मोदींवर घणाघाती टीका. महाराष्ट्रातील खारघर येथे महाराष्ट्र भूषण येथे सोहळ्यात घडलेली असलेली चेंगराचेंगरी असो किंवा हाथरसमध्ये घडलेली घटना असो, हे सर्वजण अंधश्रद्धेचे बळी आहेत आणि या अंधश्रद्धेला देशातील राज्यकर्तेच खतपाणी घालत आहेत. देशातील राजकारणीच बुवा आणि महाराजांना प्रतिष्ठा देतात आणि त्यामुळे असल्या घटना घडत आहेत. देशाचा पंतप्रधान सर्वात मोठा बुवा आहे, इथूनच भोंदूगिरी सुरू होते, अशा शब्दात संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर घणाघाती टीका केली आणि ते गुरुवारी मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधानांसारखं वागलं पाहिजे, पण तुम्ही गुहेत जाऊन तपस्या करता, स्वतःला बाबा म्हणवता, स्वतःला देवाचा अवतार म्हणवून घेता, तुम्ही हिंदू मुस्लिमही करता, ही भोंदूगिरी बुवाबाजी आहे. देशाचा पंतप्रधानच जर अशा प्रकारे भोंदूगिरी करणार असेल तर तुम्ही काय करणार, अशी टीका त्यांनी केलेली आहे.
ते अत्यंत दुर्दैवी होतं. राज्यात देशाचे गृहमंत्री तिकडे उपस्थित, मुख्यमंत्री उपस्थित होते, संपूर्ण मंत्रिमंडळ उपस्थित होते, पण खारघरच्या त्या दुर्घटनेला शेवटी जबाबदार कोणालाही ठरवलं नाही. एस आय टी नेमणं ही धुळफा धुळफेक असते. अशा घटनांची चौकशी करण्यासाठी सरकार जेव्हा एस आय टी नेमतं तेव्हा ती धुळफेक असते. इतक्या साधकांच्या मृत्यूला जबाबदार कोण? मी म्हणतो सरकार. सरकारवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला हवा होता, कारण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तो कार्यक्रम खारघरला भर उन्हामध्ये घेतला. हजारो साधक जमले भर उन्हात, त्यांची व्यवस्था नव्हती, त्यांच्या डोक्यावर छप्पर नव्हतं. देशाचे गृहमंत्री तिथे उपस्थित होते, त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला, त्यातून ती भागमभाग झाली, भगदौड झाली. त्याच वेळेला काल हाथरसमधल्या घटनेनंतर योगी आदित्यनाथ यांनी तिथे गुन्हे दाखल केले. पण गुन्हे दाखल करत असताना जो मुख्य भोला बाबा आहे, ज्याच्यामुळे घडलं त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही, कारण त्याला राजकीय संरक्षण. ऐंशी हजार लोकांना परवानगी होती आणि अडीच लाख लोक कसे जमले? महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आहे. महाराष्ट्रातले बळी आणि हाथरसचे बळी हे अंधश्रद्धेचे बळी आहेत आणि त्या अंधश्रद्धेला राज्यकर्ते खतपाणी घालत असतात. या बुवा आणि महाराजांना राज्यकर्ते आणि राजकारणी प्रतिष्ठा देतात आणि त्याच्यामुळेच ह्या अशा प्रकारच्या दुर्घटना होतात.
भोंदूगिरी मोठ्या प्रमाणात देशात सुरू आहे, कुठेतरी आळा बसलाय की सरकार.
नाही, या देशाचा पंतप्रधानच सगळ्यात मोठा बुवा आहे ना. भोंदूगिरी वहां से शुरू होती है. आप देश के प्रधान, तुम्ही देशाचे प्रधानमंत्री, देशाच्या पंतप्रधानासारखं वागा ना. तुम्ही गुहेत जाऊन तपस्या करून स्वतःला बाबा महाराज म्हणून घ्याल, तुम्ही स्वतःला देवाचा अवतार म्हणून घ्याल. काय मी बायोलॉजिकल पद्धतीनं जन्माला आलो नाही हे लोकांना सांगाल, तुम्ही हिंदू मुसलमान कराल, ही भोंदूगिरीच आहे, ही बुवाबाजी आहे. देशाच्या पंतप्रधानांनाच जर या भोंदूगिरीतून राजकारण करायचं असेल तर तुम्ही काय करणार? या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री चाळीस आमदारांना घेऊन आसामला जातात आणि रेडे कापतात, हे रेकॉर्डवरती आहे. आणि रेडे कापतात कामाख्या देवीच्या मंदिरात, ह्यांच्यावरती कोण कारवाई करणार? हा कायद्याने ह्यांच्यावरती का कारवाई होत नाही? जिथे जिथे अंधश्रद्धा आहे, जिथे जिथे बुवाबाजी आहे, तिथे आमचे राज्यकर्ते जातात, राजकारणी जातात. मग प्रधानमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील, कारवाई ह्यांच्यावर व्हायला हवी. लोक बिचारे हतबल आहेत, लोकांना लोकांची गरिबी आहे, महागाई आहे, लोकांचे प्रश्न आहेत, लोक जातात भोंदूबुवांकडे. नरेंद्र मोदींना मिळालेली मतं भोंदूगिरीतून मिळालेली मतं आहेत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.